नमस्कार मित्रांनो, मी Shrikrishna Ubale आणि आपण सध्या आमच्या शेतामध्ये आहोत.
तेच भारी आहे ना,
शेताचं नाव आहे मांजरदरा आणि हा आमचा आंबा आहे बघा, गावरान आंबा खूप आलेला आहे. या आंब्याचं नाव बी सांगतो, लांबुळक्या नाव आहे. ह्याचं कारण म्हणजे ह्याची जी कैरी आहे ही लांबोळी आहे. लांबोळी म्हणजे थोडीशी ला समजा लांबट आहे. आणि माझे मित्र मार्गदर्शक खरसाडे सर आणि सुधाकर राठोड सर हे दोघंजण आलेले आहेत शेतात. आणि पाड खाण्याची मजा जी असते, खरसाडे सर ह्याच्या अगोदर त्यांचा व्हिडिओ मी टाकला होता आणि तो खूप गाजला होता. पन्नास हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितला. आज या शेतामध्ये येऊन गावरान आंब्याचा अस्सल पाड झाडाखाली पडलेला खाण्याचा हा आनंद घेत आहेत. आपण विचारू, सर चौकशी आंब्याची ह्या.
सांगा.
नमस्ते, मी सुधाकर राठोड. Shrikrishna Ubale सर हे माझे बालमित्र आहेत, वर्गमित्र आहेत, कॉलेज फ्रेंड पण आहेत आणि मार्गदर्शक पण आहेत. अ, एक कल्पना त्यांच्या डोक्यात आली की आपण आपल्या गावी जाऊन अ, गावरान आंब्याचा आनंद घेऊयात प्रत्यक्ष झाडाखाली जाऊन. तोच आम्ही आता घेतोय आणि अतिशय जबरदस्त अशी याची चव आहे. तुम्ही पण या, नक्की चव घ्या.
सर कसं काय हा वेगळा त्या दिवसापेक्षा लांबोळ्या कसा आहे हा?
नाही नाही, एकदम अं, प्रत्येक गावरान आंब्याची चव ही वेगळी राहते. आणि दुसरी गोष्ट, ह्या आंब्याच्या ज्या गावरान आंब्याच्या ज्या चवी असतात ना, त्या फक्त तुमच्या जिभेला अं, जिभेवरती रेंगाळत नाहीत, त्या तुमच्या पार काळजाला टच करतात.
अरे वा, क्या बात आहे सर, काय वाक्य आहे. <laughs>
म्हणून हायब्रिड आंबे, कलम आंबे आणि गावरान आंबे खाण्यातला जो फरक आहे का तो हाय. आणि विशेष म्हणजे प्रत्येक आंब्याचा स्वाद तुम्हाला वेगळाच लागणार गावरानचा.
बरोबर आहे.
हा
बघा.
आणि दुसरी गोष्ट, हे आंबा खाताना मला माझ्या लहानपणीची आठवण आली, कारण ह्या आंब्याची चव आज जवळपास म्हणायचं अं, पंचवीस वर्ष पंचवीस वर्षानंतर भेटली खायला मला.
वा
कारण माझ्या लहानपणी हा आमच्या मामाच्या गावाकडं रुमन बाकातला एक आंबा म्हणून होता,
वा वा वा,
बरं,
ज्या आंब्यावरती त्या फाट्यावरती दोन माणसं झोपू शकत होते फाट्यावरती, म्हणजे त्याच्या नुसत्या फांद्यावरती वरच्या बरं का, तर आंब्याचा बुड केवढा असेल, तर तसा
एवढा मोठा,
तसाच हा आंबा.
तसाच हा आंबा आहे. फक्त एवढंच आहे की त्याचं खोड लहान आहे.
सर हे किती वर्षाचा असेल अंदाज सांगा बरं तुम्ही.
म्हणजे ह्या आंब्याचं खोड जेवढं आहे तेवढं हे कमीत कमी ऐंशी नव्वद वर्षाचं झाड आहे.
सर ह्या दीडशे वर्षापेक्षा जास्त जुना झाड आहे.
हा मग बघा, म्हणजे
क्या बात आहे,
<laughs>
बाईचं वय आणि झाडाचं वय कुणी सांगू शकत नाही <laughs> बरं का.
दीडशे वर्ष.
तर ही तशी चव आहे.
ब सर मला एक प्रश्न आहे.
हम्म.
आता भविष्यामध्ये हा आंबा समजा तुटला गेला, वाळला असे, कारण दोन हजार सतराच्या दुष्काळात बी आपल्या बीड जिल्ह्यातले बहुतेक गावरान आंबे जळाले.
हम्म. जळाले.
तो पाणी खूप लागतं आंब्याला.
हो हो,
मग ह्याचं जतन करण्याचं असेल तर काही सिस्टीम किंवा काय तुम्हाला काय वाटतं?
हा तेच मी सांगतो की जे पुरातन आंबे होते का नाही, जे वेगवेगळ्या चवीचे आणि वेगवेगळ्या असे वैशिष्ट्यपूर्ण व्हरायटीचे आंबे होते, म्हणजे आता ज्या संकरित शोधलेल्या जाती आहेत ना, त्याच्यापेक्षा कितीतरी जाती होत्या गावरान आंब्याच्या, पण आपण त्या जोपासल्या नाही, फक्त आंबे खात गेलो आपण.
हां हां
कोणीच त्याच्या कुयांचं लागवड केली नाही किंवा आपल्याला पुढच्या पिढ्यांसाठी असेच आंबे दुसऱ्यांना पुढच्या पिढ्यांना भेटावे म्हणून ते आपण कुया लावल्या नाही आणि ते जतन केले नाही. कारण आपल्या पूर्वजांनी हे झाड जतन केलेत म्हणून आपल्याला खायला भेटतात, बरोबर. म्हणून ह्या आंब्याची चव आणि ह्या आंब्याच्या कोया आपण लागवड केल्या पाहिजेत. आणि चार दोन का होईना आंबे उन्हाळ्यात पाणी घालून, सगळ्यात महत्त्वाचं उन्हाळ्यामध्ये तीन चार महिने जर झाडं जोपासले ना तर टिकतेत. तीन वर्ष फक्त परिश्रम घ्यावा लागतील तुम्हाला प्रत्येक उन्हाळ्यामध्ये. तीन वर्षाच्या पुढं झाड गेलं की ते स्वयंपूर्ण होतं, त्याचं ते जगायला सुद म्हणजे शिकतं ते. तर अशा आंबे जे आहेत पुरातन चवीचे, तर त्याची झाडं आपण लावले पाहिजेत. आता अनेक जण काय करतात माहिती का, की ते आता कलम निघलेले, ते काय म्हणते झाड जुनं झालं तर होऊ द्या म्हणते, आपण त्याची फांदी कलम करू आणि दुसऱ्या आंब्यावरती ते ती चव येईल तुम्हाला, त्या फाटीवरती चव येईल, परंतु त्या झाडाचं आयुष्य तुम्हाला वाढविता येणार नाही.
हम्म. लागवड करू.
कारण कलम केलेल्या झाडाचं आयुष्य हे मर्यादित वीस पंचवीस वर्षाच्या पेक्षा जास्त नसतं. कारण कलम केलेल्या झाडाला लवकर कीड लागते. आणि दुसरी गोष्ट, आता जे पावसाळ्याचे दिवस आहेत किंवा पा मान्सून पूर्व जे वादळं येतात ना, त्याच्यामध्ये कलम केलेले आंबे हे बुडातून म्हणजे कमरेतून मोडून पडतात. म्हणजे नैसर्गिक संकटापुढं कलम आंबे किंवा कलम झाडं टिकत नाहीत.
तगदीर होत नाही.
म्हणून गावरान आंबे हे कुईपासून तयार केलेलेच शाश्वत टिकू शकतात आणि पुढच्या पुढच्या कमीत कमी चार पाच पिढ्यापर्यंत टिकू शकतात.
जे त्याचं मूळ आहे ते मूळ.
म्हणजे इतकी शाश्वती शाश्व शाश्वती. आता तुम्ही काय म्हणता की कलम आंब्याला लवकर फळं येतात आणि गावरान आंब्याला फळं येत नाहीत, असं काही नाही.
हम्म.
तुम्ही कलम आंबा जरी लावला ना तर त्याला म्हणजे जास्तीत जास्त फळं येण्यासाठी पाच वर्ष लागतात. तुम्हाला वाटतं ते तीन वर्षात फळ यायला लागलं, पण ते एक आणि दोन आणि पाच आणि दहा आंबे येतात, पण खरं फळ येतं पाच वर्षानंतर.
बरोबर.
तसंच गावरान आंब्याचं सुद्धा आहे. तुम्ही जर त्याला खत आणि पाणी जर लहानपणापासून जर दिलं तर त्याला सुद्धा पाचव्या वर्षी भरपूर फळं येतात.
वा, क्या बात आहे सर.
काय म्हणून हे अशी झाडं जोपासा, ते तुम्हाला खायला मिळतील.
नक्की sir.
उबाळे सरांनी आम्हाला या ठिकाणी आणलं आणि हे लहानपणीच्या आठवणी जाग्या केल्या, त्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद.
<laughs> Okay okay sir, enjoy enjoy करा आंबा खायला.
Thank you so much sir, thank you so much. धन्यवाद.
Okay sir, okay.